नमस्कार मित्रांनो, आज आपण एका रील स्टारबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आजकाल रीलचा खूप ट्रेंड पाहायला मिळत आहे आणि आता अशातच एक साधी रील स्टार लोकप्रिय अभिनेत्री बनली आहे. रील्स बनवून फेमस झालेली ही मुलगी कोण आहे हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या मुलीचं नाव आहे sanchita basu. बिहारच्या सालकुआ ब्लॉकमधील रहिवासी आहे. sanchita basuचा जन्म चोवीस मार्च दोन हजार चारमध्ये झाला. संचिताचं शिक्षण बारावीपर्यंत पूर्ण झालंय. संचिताने टिकटॉकपासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. नंतर ती फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण फेमस झाली आणि त्यानंतर तिला चित्रपटात देखील काम मिळालं. संचिताला दोन हजार बावीसमध्ये आलेल्या तेलुगू कॉमेडी चित्रपटात तिने काम केलं आणि त्या पिक्चरचं नाव होतं फर्स्ट डे फर्स्ट शो. आणि आता संचिता नवीन वेब सिरीज ठुकरा के मेरा प्यार या सिरीजमध्ये धुमाकूळ घालत आहे. त्यामध्ये तिने शान्विका चौहानची भूमिका साकारली आहे. मित्रांनो, तुम्हाला sanchita basu ही रील स्टार आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.